आणि तुला जर माहित होतं मी काय करतोय, तर साल्हेरच्या किल्ल्यावर तो हा कार्यकर्ता तो कोण पाठवला होता? गृहमंत्र्यांनी सांगितलंय, सखोल चौकशी करतो, ते टेम्पो कोणी सोडला होता, लवकर करा नाही तर मला नाव सांगायची वेळ येईल. तू बी काय करतो ना, मी गोधडीत काय करतो माहितीये तुला, तू काय करतो मला माहितीये, तो हा कोण कार्यकर्ता तिकडे होता हे बी मला माहितीये. तुला जर मराठीने जेलला टाकायला उठाव केला ना तर तुला आतच समाधी घ्यावा लागेल, ध्यानात ठेव तू. हा, मी पोलीस यंत्रणेपेक्षा गुप्तचर यंत्रणेसारखा खूप आत घुसत असतो. हा, ही टेम्पो कोण, ही सटाण्याचा कोण, तिकडं काय करतो, साल्हेरच्या किल्ल्याकडे तो काय, मी तो यासारखा भेकड नाही म्हणून सांगत नाही. मी नुसतं टपकशीन म्हणलो, मराठवाड्यात शब्द आहे, लय टेन्शन घेऊ नको, टपकशीन बरं काय खालीस. त्याने उलट धरलं मला टपकीन म्हणतो. तो यासारखा भेकड नाही मी. साल्हेरला कोण आलतो, तो कोणाचा कार्यकर्ता होता, हे सगळं मला माहिती आहे. माझ्या समाजाला आम्ही सांगितलं नाही आणि पोलीस यंत्रणेला नाही, पण पत्रकारांनी त्याशी प्रश्न विचारला, साल्हेरच्या किल्ल्यावर टेम्पो कस काय घुसला, तर मग गृहमंत्र्यांनी सांगितलं आम्ही सखोल चौकशी करतो, त्याच्या मागं कोण आहे. गृहमंत्र्यांनी मला फोन विचारून केला तर मी सांगू शकतो, कारण माझ्या समाजाला सांगितलं, माझा समाज दम नाही करायचा.